म्हणजे सुमित ढेकले सर यांच्याकडे आपण बातचीत करणार आहोत. आज यांनी इंडियन स्ट्रीट प्रीमियर लीग मध्ये देखील आपल्या समाजाचं नाव अगदी उंच या स्तरावरती जाऊन पोहोचवलं होतं आणि टेनिस क्रिकेट विश्वाला मात्र प्रत्येक जे छोटे छोटे खेळाडूंना सातत्याने त्यांचा सपोर्ट असतो, अशा सर्वांचे लाडके सुमितजी ढेकले सर यांच्याकडे आपण थोडीशी बातचीत करून घेतोय. Sir, please welcome. तर या ठिकाणी आपल्या समोर जोडले गेले आहे तर सुमित ढेकले सर. तर या ठिकाणी आला, तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. ही जी स्पर्धा पाहताय तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सम्राट युवा संघटना दापोली यांच्या माध्यमातून आयोजित केलेली आहे. खऱ्या अर्थाने ही जी स्पर्धा आहे तर त्या स्पर्धेसाठी तुम्ही उपस्थित झालात, त्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि या स्पर्धेतलं इथलं मॅनेजमेंट बद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम जय भीम सगळ्यांना. ही टुर्नामेंट ॲक्च्युली आपल्या कास्टचीच आहे, तर ऑर्गनायझिंग पण त्यांचीच आहे आणि ओपन टुर्नामेंट केलेली आहे तालुक्यासाठी. तर इम्पॉर्टंट आहे की आज मी आपल्या जय भीम ऑर्गनायझिंगमध्ये मी स्टेजवर आहे, तर ते इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी, कारण ऑलमोस्ट भरपूर कास्टच्या टुर्नामेंट आपल्या आमच्या होतात, पण मी अवेलेबल नसल्यामुळे मी खेळू शकत नाही. रिसेंटली पण झाली, पण मी अवेलेबल नव्हतो. पण प्रयत्न असतात की जास्त असतात टुर्नामेंट्स खेळायला आपल्या कास्टच्या. आणि या ग्राउंडचं बोललं तर या ग्राउंडचं वैशिष्ट्य, मी अजूनपर्यंत कधी या ग्राउंडला हारलो नाही जेव्हाही खेळलोय तरी. आणि स्पेशली मॅक्झिमम जतीनमध्येच खेळलोय. आणि जतीन आणि स्वप्नील हे लोकांची मॅच होती, तर मी बोललो चल, आणि माझी पण मॅच आज आहे, म्हणून बोललो चल आज येतो मॅच बघायला तुमची. आणि काल रात्रीच मी आलो आणि आज बोललो आज तुमची मॅच बघू, तर होपफुली पहिली मॅच चांगली जिंकले आहेत आणि या टुर्नामेंटला क्वालिफाय पण करतील. ही माझी हे आहे इम्पॉर्टंट थॉट्स आहेत की ते करून जातील, कारण त्यांना एक्सपिरियन्स या ग्राउंडचा प्रॅक्टिस सेशनपासून ते मॅचपर्यंत भरपूर आहे. आणि प्रयत्न असा असेल माझाही की येणाऱ्या टाईममध्ये जतीनची जेवढ्या मॅचेस असतील ते मी दापोलीमध्ये येऊन खेळायचा प्रयत्न करीन, कारण अलिबाग आणि दापोली दोन जागा माझ्या अशा आहेत जिथे मला खरोखर भरपूर बरं वाटतं की तिथे येऊन तिथे राहणं आणि थोडासा टाइम स्पेंड करणं.
सर, एक शेवटचा प्रश्न असेल, इथे दापोलीतल्या जे टेनिस क्रिकेट आहेत त्यांच्यातले छोटे छोटे खेळाडू असतील, जे नवीन नवीन खेळाडू तयार झालेत, तर तुमच्या माध्यमातून त्यांना काय संदेश द्याल?
सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की कोणताही लोकल क्रिकेटर असो किंवा थोडाही बेटर क्रिकेटर असो, लॉयलिटी इम्पॉर्टंट आहे. कारण ह्याच्यामध्ये डिसिप्लिन आणि लॉयलिटी असली तर तुमचा गेम भलेही थोडा कमी असेल पण तुम्ही गो थ्रू करून जाता. आणि लॉयलिटी सध्या फार कमी होत चालली आहे, मग त्याच्यासाठी लॉयल राहणं भरपूर गरजेचं आहे कोणत्याही चांगल्या क्रिकेटर्सला. कारण आपण नॉर्मली बघतो की जे आता ISPL झालं किंवा एक मोठमोठे इव्हेंट झाले, पर्टिक्युलर एक एक टीम पकडून चाललो की आपण एव्हरी टुर्नामेंट खेळतो. तसंच झालं की भरपूर असं झालं की आपण एक टीम नसल्यामुळे भरपूर असे प्लेयर्स आहेत जे अनसोल्ड गेले. सो प्रयत्न करा की एक टीम असणं गरजेचं आहे, मग ती टीम हारो किंवा जिंको, प्रयत्न करा त्या टीममध्येच आपलं 100% देण्याचं आणि तिथूनच आपलं नाव करायचं.
ओके, धन्यवाद सर. या ठिकाणी या स्पर्धेला शुभेच्छा दिल्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय, शुभेच्छा देतो आणि आभार व्यक्त करतोय. तर या ठिकाणी तुमचा किमती वेळ आम्हाला दिल्याबद्दल, तुमची शुभ पावलं या मंचाला लागल्याबद्दल तुमचा पुन्हा एकदा आभार. पुन्हा एकदा घेऊन जातो या मॅच कडे, जिथे मॅच मोठी रंगली.